श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विहिरीतील कुत्रा. आई वडिलांचं नेहमी ऐका आणि त्यांचा अपमान करू नका. आई वडिलांना जीवनाचा अनुभव जास्त असतो आणि ते आपल्याला नेहमी योग्य मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. आई वडील जे करू नका असं सांगतात ते करण्याची मुलांना अनेकदा सवय असते. आपल्या मुलाने आपल्या वडिलांचं का ऐकलं पाहिजे हे त्यांना कळण्यासाठी एका गावात एक कुत्रा आणि त्याचबरोबर त्या गावामध्ये त्या कुत्रीची लहान लहान पिल्लं होती. ती एका शेतात राहायची. शेतात एक मोठी विहीर होती. कुत्री तिच्या पिल्लांना नेहमी म्हणायची, कधीही विहिरीजवळ जाऊ नका किंवा विहिरीभोवती खेळू नका. परंतु एके दिवशी एका कुत्र्याच्या पिल्लाला कुतूहल वाटले, आपली आई आपल्याला विहिरीजवळ का जाऊ देत नाहीये, म्हणून त्यांनी ते शोधायचं ठरवलं. तो लहान कुत्र्याचा पिल्लू विहिरीजवळ गेला आणि आत डोकावण्यासाठी भिंतीवर चढला. विहिरीतील पाण्यात त्याने स्वतःचे प्रतिबिंब पाहिले आणि त्याला वाटले की हा दुसरा कुत्रा आहे. विहिरीतील कुत्रा त्याचेच अनुकरण करते आहे हे पाहून त्या छोट्याशा पिल्लूला प्रत्यक्षात राग आला. त्याने आता लढाईचं ठरवलं. लहान पिल्लाने विहिरीत उडी मारली, पण तेथे कुत्रा नव्हताच. त्याला सोडवायला शेतकरी येईपर्यंत तो भुंकत राहिला.
लहान पिल्लू आता तो धडा शिकला होता आणि पुन्हा त्या विहिरीकडे परत गेलाच नाही. का सांगितलं होतं? आई वडिलांचं नेहमी ऐका. जर त्या लहान पिल्लूने त्या आईचं बघा प्रत्यक्षपणे ते शब्द पाळले असते तर हा संकट आतापर्यंत ओढवला नसता. मग तसंच आपण सुद्धा आपल्याला आई वडील म्हणत असतात, परंतु आपण आई वडिलांचं ऐकत नाही. त्यांचा अपमान आपण साऱ्यांसमोर करत असतो. लोकांसमोर केलं की आई वडिलांची इज्जतसुद्धा जात असते, परंतु आपल्यापेक्षा आई वडिलांना जीवनाचा अनुभव जास्त असतो आणि ते आपल्याला नेहमी योग्य मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. आपण एखाद्या ज्याप्रमाणे मार्गावर जात असतो तो मार्ग जर वाईट असेल, खडतर असेल, तर तिथे आपला प्रवास उत्तम होण्यासाठी मार्गदर्शकसुद्धा करत असतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाईट मार्गावरून चांगल्या मार्गावर आणण्यासाठी आई वडील आपल्याला साथ देत असतात. नेहमी त्यांचं ऐकायचं, कारण त्यांच्या शब्दामध्ये एक प्रकारचं सामर्थ्य आहे. आपण कधी ऐकत नाही. आईने समजा बघा, आई वडिलांनी एखादं काम सांगितलं तर त्यांना आपण उलट उत्तर देतो. एखादं आपल्याला एखादी वस्तू आणायला सांगितली, ती दुकानातून आणायची आहे, परंतु आपण काय म्हणतो आई वडिलांना, मला आता वेळ नाही आहे, मी माझ्या मित्रांसोबत फिरायला चाललो, नंतर आणेन. पण नंतर येईन असं म्हटल्यानंतर ज्यावेळी तो घराबाहेर पडला त्यावेळी बघा अनेक प्रसंग त्याच्यासमोर उभे टाकले. नंतर त्याला आठवलं, जर मी आई वडिलांचा शब्द ऐकलं असतं तर हा प्रसंगसुद्धा मला पाहायला मिळाला नसता. बरोबर ना? म्हणून जीवनात आई वडिलांचं स्थान आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
तसंच हा अनुभव आपल्याला उत्तमाचा ऐकायला मिळाला. कारण आई वडील आपल्याला काय करायचं आहे काय नाही करायचं ते लहान मुलांना, मुलींना, आपल्याला सुद्धा सांगत असतात. मग त्याचबरोबर आपल्या सभोवतालीसुद्धा बघा, कुत्रीची लहान लहान पिल्लं पाहायला मिळतात. एखाद्या छोट्याशा पिल्लूला जरी हात लावायचा प्रयत्न केला तरी सर्वजण धावून येतात. शिकवण आहे ना. कारण का? कारण प्रत्यक्षात त्यांना माहिती असतं. परंतु आई दररोज म्हणायची की त्या विहिरीजवळ जाऊ नको आणि विहिरीभोवती खेळू नको, कारण आईला माहिती होतं. परंतु लहान पिल्लूला आई दररोज अशी का म्हणते, एकदा आपण जाऊन तर बघू. एखादं लहान मूल असेल, आई म्हणते की नाही, अरे बाजूला हो, चटका लागेल, तवा गरम आहे. परंतु ते लहान मूल, त्यांना काय माहीत असतं, जेव्हा त्या तव्याचा चटका त्या लहान मुलाला मुलीला लागतो ना, तेव्हाच कळतं. तेव्हा मुलगा हा हा हू हू भू करत असतो ना. कारण का आई म्हणते त्यावर आपण विश्वास ठेवत नाही. जेव्हा आपल्यावरती प्रसंग येतो ना, तेव्हा आपल्याला ते शब्द आठवत असतात. मग तसंच त्या कुत्र्याच्या पिल्लाला कुतूहल वाटलं, आपली आई आपल्याला विहिरीजवळ का जाऊ देत नाहीये. आणि तो विहिरीजवळ गेला. विहिरीजवळ गेल्यानंतर त्यांनी आत डोकावण्याचा प्रयत्न केला. आता त्याला पाण्यामध्ये स्वतःचंच प्रतिबिंब दिसलं, दुसरं कोण होतं का? नाहीये. आणि त्याला वाटलं की माझ्यासारखाच एक छोटा पिल्लू त्या पाण्यामध्ये आहे आणि माझीच नक्कल करतोय. मग त्याला राग आला ना. मग शेवटी त्याला राहावलं नाही, लहान पिल्लाने विहिरीत उडी मारली आणि उडी मारल्यानंतर तेथे कुत्राच नव्हता. मग शेवटी सोडवायला कोणाला? बरोबर ना. जोपर्यंत शेतकरी येईपर्यंत तो फुंकत राहिला आणि नंतर मग त्याची सुटका केली. तेव्हा त्या कुत्रीच्या पिल्लूला बघा ते शब्द आठवले की आई बरोबर बोलत होती की त्या विहिरीजवळ जाऊ नको, विहिरीभोवती खेळू नको, तरीसुद्धा मी ऐकलं नाही. म्हणून समर्थ म्हणाले, आई वडिलांचं नेहमी ऐका.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा अपमान करू नका. आई वडिलांना जीवनाचा अनुभव हा जास्त का असतो? कारण ते नेहमी आपल्याला योग्य मार्गावर चालण्यासाठी मार्गदर्शन करत असतात म्हणून. बरोबर की नाही? आपण चुकीच्या मार्गाने जात असू तेव्हा ते योग्य मार्ग आपल्याला दाखवत असतात. म्हणून प्रत्यक्षात समर्थांनी भाग दिलेला आहे. आपण ज्याप्रमाणे आपल्याला एखादी सवय असते ती सवय ही उत्तमाची असली पाहिजे. चांगली सवय आणि वाईट सवय यातला फरक आपल्याला कळला गेला पाहिजे. कोणावरती विश्वास ठेवायचा, कोणावरती विश्वास ठेवू नये हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आई वडील आपल्याला का म्हणतात काय करा आणि काय करू नका हे सुद्धा आपल्याला कळलं गेलं पाहिजे, तरच जीवनामध्ये आपल्याला आई वडिलांचं महत्त्व कळेल. म्हणून आई वडिलांचं नेहमी ऐका, त्यांचा अपमान काही करू नका. जय जय रघुवीर समर्थ.